गणोरे, तालुका अकोले हा परिसर व शेजारील गावे ही तर आढळा नदीच्या खोऱ्यातील गावे. आढळा खोरे म्हणजे पर्जन्यमान कमी असणारा हा प्रदेश. आढळा नदीवर देवठाण येथे 1060 दशलक्ष घनफूट क्षमतेचे आढळा धरण बांधले आणि गणोरे व पाचगाव यांची शेती फुलली, बहरली. या भागात समृद्धी आली. परंतु मधल्या काळात या भागात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने धरण कधी भरायचे तर कधी निम्मेही भरत नसायचे. पर्यायाने या भागात पाणी टंचाई जाणवू लागली. मग या परिसरातील लोकांना पाण्याचे महत्त्व कळायला लागले. हळूहळू पाण्याबाबत जागृती व्हायला लागली. चर्चा होण्यास सुरुवात झाली. लोक, शेतकरी जागृत झाले. काही तरुण शेतकरी, ज्येष्ठ नागरिक एकत्र येत गणोरे आणि परिसरातील ओढे, नाले, तलाव हे धरणाच्या ओव्हरफ्लोच्या पाण्याने भरून जमिनीतील विहिरींचे पुनर्भरण असेल, जमिनीत पाणी मुरवायच्या हेतूने गावागावातील ओढे, नाले, तलाव यामध्ये पाणी सोडण्यासाठी धडपड करू लागलेत. कधी यश अपयश तर कधी फक्त चर्चाच होऊ लागलेत. परंतु तरुण एकत्र येत, शेतकरी एकत्र येत विविध चाऱ्यांचे पाणी विविध ओढे, नाले, तलाव यांना सोडून वाहते करण्याचा प्रयत्न करीत राहिले. या कामी विविध लोकप्रतिनिधी संस्थांची मदत होत तरुण ओढे नाल्यांना पाणी सोडल्याने परिसरात पाणी फिरले. पर्यायाने भूजल पातळीत वाढ होण्यास सुरुवात झाली. विहिरींचे, तळ्यांचे पुनर्भरण शक्य होत आहे आणि याचा फायदा प्रत्यक्ष लक्षात येऊ लागला असून आता अनेक शेतकरी, तरुण हे एकत्र येत आता आपला शेत, गाव, परिसर पाणीदार होण्यासाठी प्रयत्न करताना दिसत असून यात सर्वांचाच फायदा होत असून आता सर्वच यात सहभागी होतील आणि शेतकऱ्यांच्या, तरुणांच्या कार्याला सलाम करतील आणि सहभागी होतील. शेवटी जल है तो कल है. आपले गणोरेकरिता गणोरे प्रतिनिधी सुशांत आरोटे, गणोरे.